नमस्कार, बोला तुम्ही ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनलसाठी मी संपादक Ashok Chinchole. मित्रो, गेल्या भागामध्ये आपण Latur येथील आमदार बंधू अमित देशमुख व धीरज देशमुख हे भाजपाच्या वाटेवर अशा स्वरूपाचा व्हिडिओ केला होता. अमित देशमुख यांनी त्यानंतर आपण जिथे आहोत तिथेच ठीक आहोत असा खुलासाही केला. पण आमच्या दृष्टीने देशमुख आमदार बंधू भाजपात जाणार नाहीत यावर काही पडदा पडलेला दिसत नाही. त्यानंतर Latur शहरामध्ये विकास कारखान्यावर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व इतर नेत्यांच्या उपस्थितीमध्ये एक कार्यक्रम झाला. विलासरावजी देशमुख यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण हे त्या कार्यक्रमाचं निमित्त होतं. या कार्यक्रमामध्ये अमित देशमुख यांचे बंधू असलेले अभिनेते रितेश देशमुख तसेच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते थोरात यांच्यासह बंटी पाटील या नेत्यांनी आपल्या भाषणामध्ये अमित देशमुख यांनी सरळ सरळ राज्याचं नेतृत्व करायला Latur सोडून बाहेर पडावं असं आवाहन केलं. हे जे नेते आवाहन करीत होते त्या त्यावेळी उपस्थित जनसमुदायातून देखील मोठ्या प्रमाणात टाळ्या वाजून त्या अपेक्षेला प्रतिसाद देत होते. अर्थातच लातूरकरांची इच्छा अशीच आहे की अमित देशमुख यांनी महाराष्ट्राचं नेतृत्व करावं. तसा Latur जिल्हा हा नेतृत्व करणारा जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे. विलासरावजी असतील, शिवराज पाटील चाकूरकर असतील, निलंगेकर असतील यांनी महाराष्ट्राचं शासनामध्ये आणि पक्षामध्ये नेतृत्व केलेलं आहे. या परिसरातील जनतेला देखील आपला आमदार हा नेताच असला पाहिजे अशी अपेक्षा आहे. त्यांना कार्यकर्ता म्हणून आपल्या आमदारांनी राहावं असं अजिबात अपेक्षित नाही. या कार्यक्रमामध्ये अनेकांनी अमित देशमुख यांच्याबद्दल महाराष्ट्राचं नेतृत्व करावं अशी जी अपेक्षा व्यक्त केली आहे, आपले मतं व्यक्त केले आहेत, त्या मताशी लातूरकर अर्थात Latur जिल्हा सहमत आहे असेच म्हणावे लागेल.
या कार्यक्रमामध्ये कोणत्या नेत्यांनी अमित देशमुख यांच्या संदर्भात अपेक्षा व्यक्त कोणत्या शब्दात केल्या आहेत त्या आपण पाहत आहोत.
पण मी सांगितलं माध्यमांना की मी जिथं आहे तिथं ठीक आहे.
अमित भैया, तुमच्याकडून लातूरच्या तर खूप अपेक्षा आहेतच, पण मला वाटतंय की तुमच्याकडून महाराष्ट्राच्याही खूप अपेक्षा आहेत. आणि आता ती वेळ आलेली आहे की तुम्ही ते पाऊल घेतलं पाहिजे.
की आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा वैचारिक वारसा, कर्तृत्वाचा वारसा हा अत्यंत समर्थपणे या ठिकाणी अमित देशमुख, धीरज देशमुख आणि रितेश देशमुख इथं सांभाळत आहेत. आज अमितजींची जी काय युवा नेता म्हणून या ठिकाणी अपेक्षा आहेत आणि जी काय महाराष्ट्र त्यांच्याकडे आशेने पाहतोय, ह्याला आज सगळेजण आपण इथे साक्षीदार आहोत.
आता रितेश म्हणले तसं अमितना आमची विनंती आहे, अमित थोडं बाहेर पडायला पाहिजे लातूरमधनं, कारण की आत्ताचा काळ वेगळा आहे. लातूरकरांनाही विनंती करतो की आता अमितना थोडं महाराष्ट्रभर फिरण्याची परवानगी द्या.
आणि म्हणून मला असं वारंवार वाटतं की आमच्या सतेजने आणि विश्वजितने जे आव्हान केलेलं आहे ते जरा मनावर आपण घ्यावं.
आणि मला वाटतं की आता त्यांचं अपूर्ण राहिलेलं काम पुढे नेण्याची जबाबदारी त्या युवा पिढीच्या नेत्यांच्या हातात आहे. अमित असतील, सतेज पाटील असतील, विश्वजित कदम असतील, धीरज असेल.
अमित देशमुख येणार म्हटल्यानंतर सुद्धा दोन चार हजार लोक तर फक्त विलासरावजींचा मुलगा येणार आणि त्यांचं भाषण त्यांच्यासारखे म्हणून ऐकायला येतात. गाड्या पाठवावं लागत नाही तुमच्या भाषणाला. मग हे जर भाग्यवान आपण आहोत तर त्या भाग्याचा उपयोगच करून घेतला पाहिजे आणि त्याकरता तुम्हाला बाहेर पडणं आवश्यक आहे.
नुसते आपल्या लातूरचंच नाही तर संपूर्ण मराठवाड्याच्या विकासाचं स्वप्न बघणारा हा एक कार्यकर्ता मी विधानसभेमध्ये सातत्यानं पाहतो.
मित्रो, आपण वरील दृश्यामध्ये पाहिलंच असाल, अमित देशमुख अक्षरशः विलासराव देशमुख बोलत आहेत असंच कोणालाही वाटेल. अमित देशमुख यांचा चेहरा देखील विलासरावांचाच चेहरा आहे. जो कोणी अमित देशमुख यांना पहिल्यांदा भेटेल, बोलेल, त्या प्रत्येकाला अमित देशमुख यांच्याशी बोलल्यानंतर आपण विलासरावजी देशमुख यांच्याशी बोलत असल्याचा भास झाल्याशिवाय राहत नाही.
असे असले तरी अमित देशमुख यांचेत विलासराव देशमुख यांचेप्रमाणे नेतृत्व करण्याची धमक नाही. विलासराव देशमुख यांचं निधन होऊन आज बारा वर्षे होऊन गेले. खरं तर त्यांच्या वारसांना नेतृत्वाची धमक हे काही महिन्यातच दाखवायला हवी होती, पण बारा वर्षानंतरही अमित देशमुख यांचेत नेतृत्वाची चुणूक दिसून येत नाही. ते केवळ आपला मतदारसंघ यापुरतेच सीमित आहेत. अमित देशमुख यांचे काका दिलीपरावजी देशमुख, जे Latur जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये सहकार महर्षी म्हणून ओळखले जातात. नियोजनाच्या बाबतीत, विचार करण्याच्या बाबतीत त्यांना श्रेष्ठ असं मानलं जातं. दिलीपरावजी देशमुख यांनी Latur येथे मागच्या काळात कार्यक्रमाचे जे संयोजक आहेत त्यांच्या लहान दिसण्यावर न जाता त्यांच्यातलं कर्तृत्व पहा असं त्यांनी सांगितलं होतं. ते बोलत असताना असं एक उदाहरण त्यांनी दिलं की हे पिल्लू आहे, पण हे घारीचं पिल्लू आहे असं समजू नका, हे गरुडाचं पिल्लू आहे आणि गरुडाच्या पिल्लाला झेप घेण्याचं शिकवावं लागत नाही. तशा पद्धतीनं त्या व्यक्तीने काम केलं आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये अनेक संस्था त्यांनी उभ्या केल्या. अमित देशमुख यांच्या बाबतीत दिलीपराव देशमुख यांचा काय समज आहे माहिती नाही. अमित देशमुख खरे तर हे गरुडाचं पिल्लू अर्थात विलासराव देशमुख यांचे चिरंजीव आहेत, ते गरुडाचेच पिल्लू आहेत. मात्र गेली बारा वर्षामध्ये अमित देशमुख हे आमदार म्हणून घारीच्या पिल्लाप्रमाणे Latur शहर विधानसभा मतदारसंघ यावरच घिरट्या घालत आहेत. अनेक नेत्यांनी कार्यक्रमामध्ये अमित देशमुख यांच्याकडून महाराष्ट्र महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची जी अपेक्षा व्यक्त केली होती त्या अपेक्षेला पूर्ण करण्यासाठी अमित देशमुख या कार्यक्रमानंतर विचार करणार आहेत का, अंतर्मुख होणार आहेत का, हेच आता पाहायचं आहे. अन्यथा लोकांवर असं म्हणण्याची वेळ येईल, बिचारे अमित विलासराव देशमुख. मित्र हो, या निमित्ताने मी आपणा सर्वांना आवाहन करतो, बोला तुम्ही ऐकतो आम्ही, Bhukamp News यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.